नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidharbha raj 358.
नमस्कार दादा, काय नाव आपलं?
माझं नाव अभिषेक प्रकाशराव निशाणे.
तुम्ही सोयाबीन का वापस आणलं?
हे मी नाफेडला टाकलं होतं. माझा नंबर आला होता नाफेडकरिता. मी हे गाडी घेऊन गेलो असता त्यांना 12% मॉइश्चर पाहिजे सोयाबीनला. ते मशीनमध्ये टाकले तर याच्यामध्ये 13.5, 13.6 असं मॉइश्चर आलं. त्याच्यामुळे त्यांनी हे सोयाबीन परत केलं. पण त्यांना हा जीआर हां, शासनाचा जीआर आहे 15%पर्यंत मॉइश्चर त्यांना चालते, परंतु त्यांना हा जीआर मिळाला नसल्यामुळे त्यांनी माझं हे सोयाबीन परत केलं.
15पर्यंत.
सोयाबीन तर सुका आहे, तुमचं ऊन दिलेलं आहे.
सोयाबीन हे 13% तसं हे वाढलेलं सोयाबीन आहे. मी ऊन दिली याला, तरीसुद्धा त्यांनी हे 12%च्या ह्याच्यात क्रायटेरियामध्ये बसत नसल्यामुळे परत केलं. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला जो 15%चा जो नवीन जीआर आलेला आहे मॉइश्चर कंटेंटचा, हा मिळाला नाही, असं त्यांचं म्हणणं आहे.
मुख्यमंत्र्यांना जाहीर केलं 15% 15% मॉइश्चरपर्यंत.
फक्त जाहीरच करतात. भर सभेत त्यांनी सांगितलं आहे ना की 15 टक्क्यापर्यंत आम्ही घ्यायला तयार आहोत.
हां, मुख्यमंत्र्यांना हा जीआर पण यांना मिळाला नाही असं यांचं म्हणणं आहे.
पण आम्हाला आमचं तुमचं नुकसान झालं ना जीआरमुळे तुम्ही गेले ना तिथं.
मार्केटवाले नाफेड. हां हां, शेतकऱ्यांचा आता हे फसवणुकीचं आहेच म्हणा सुरू भाजप सरकार.
पहिलेच भाव नाही आहे, पहिलेच भाव नाही आहे, त्याच्यात गाडी.
भाव नाही. नाफेडची खरेदी म्हणजे माझंच नाही, अजून दोघा जणांचा परत केला आहे सोयाबीन या सेम क्रायटेरियामुळं, 15%च्या आतमध्ये असल्यामुळे, 12%च्या वर असल्यामुळे,
करून देत राहिले. 15%, 15% सांगितलं म्हणून तुम्ही नेलं
वर असल्यामुळे.
15%च्या आतमध्ये. हां, 13.5 माझं हे मॉइश्चर कंटेंट 13.5, 13.6 भरलं, तरीसुद्धा यांनी परत केलं.
नेलं.
परत केलं.
ते सांगितलं नसतं 15 तुम्ही नेलं नसतं.
हां, तेच नवीन जीआर जर आला नसता तर मी हे आधी चेक करून सॅम्पल चेक करून मी गेलो असतो समजा 15%च्या वर असतो. पण हे 15%च्या आतमध्ये 13.5 आल्या असल्यामुळे मी गाडी भरून खर्च करून एवढं गेलो आणि तिथून मला परत यायला लागलं.
आता तुम्ही गाडी भाडं, तुमचा खर्च गाडी भाडं,
गाडी भाडं, हमाली आणि हे ह्याच्यात एक क्विंटलचं नुकसान आजच झालं. एक क्विंटलचं गाडी भाडं बोराड्यावरून दर्यापूरकरिता नेण्याकरता 13 किलोमीटर.
तिकडून वापस आणायचं भाडं लागलं असेल ना तुम्हाला?
हा, वापस आणायचं भाडं, हमाली, परत ती दोन वेळीची हमाली आहे ते.
शेतकऱ्याचे अच्छे दिन आहेत की कसे आहेत?
आता ते तुम्हाला दिसूनच राहिले.
म्हणजे शासन जीआर का म्हणजे फक्त अंमलबजावणी करते, जीआर अजून कोणाला नाही.
नाही, जीआरची फक्त हवा म्हणजे कसं आहे, आता इलेक्शन आहे, आम्ही बा नवीन जीआर काढला आहे शेतकऱ्याच्या, आम्ही शेतकऱ्याकडे आहोत म्हणून त्यानं नवीन जीआर फक्त काढून दिला, म्हणजे तोंडातून काढला, अजून इथपर्यंत पोहोचत आहे. हा कधी पोहोचीन हे आम्हाला माहीत नाही.
पोचला नाही अजून.
पण तुमचं नुकसान झालं त्या घोषणेमुळे, तुमचं नुकसान झालं 20 रुपयाचं.
इलेक्शनच्या आधी फक्त हां, घोषणेमुळे.
हा.